राज्याचे माजी गृहमंत्री व राष्ट्रवादीचे तगडे नेते अनिल देशमुख आपल्या समवेत आहेत. अनिलजी, मी आपलं स्वागत करतो. आपण साताऱ्यामध्ये आलाय.
नमस्कार.
साताऱ्यामध्ये येत असताना महाराष्ट्र काय म्हणतोय आपल्याला, काय सांगाल आपण?
असं आहे की महाराष्ट्रामध्ये 5 टप्प्यामध्ये ज्या निवडणुका होऊ घातल्या आहेत त्यामध्ये पहिले 2 टप्पे विदर्भातले झालेत. पहिला टप्पा 19 एप्रिलला, दुसरा 26 एप्रिलला. आणि या 2 टप्प्याच्या ज्या निवडणुका आटोपल्या आहेत आता त्यामध्ये विदर्भामध्ये जर आपण पाहिलं तर चमत्कार घडेल अशा प्रकारची परिस्थिती आहे.
बर
10पैकी आमच्या 7-8 जागा तरी 100% लागेल अशा प्रकारची संपूर्ण परिस्थिती आहे.
बर. विदर्भ झाला, उत्तर महाराष्ट्र झाला, पश्चिम महाराष्ट्र झाला, <coughs> या सगळ्या भागांमध्ये आपण फिरत आहात. लोक काय म्हणतात किंवा आपल्यापर्यंत फीडबॅक काय येतोय नेमका?
फीडबॅक हा येतो लोकांकडनं की ज्या पद्धतीनं गेल्या 2-2.5 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून पक्ष फोडाफोडीचं जे राजकारण झालं, पहिले शिवसेना फोडली, नंतर राष्ट्रवादीवर ईडीचा धाक दाखवून त्यांना बाहेर काढलं, आपल्या सरकारमध्ये सामील केलं. याच्याशिवाय काही चालू नाही. 2-2.5 वर्षामध्ये फक्त फोडाफोडीचं राजकारण भारतीय जनता पार्टी चालू आहे. जे आज जनसामान्यासमोरचे प्रश्न आहे, महागाईचा प्रश्न आहे, त्याकडे सरकारचं लक्ष नाही. बेरोजगारीचा प्रश्न आहे, त्याच्याकडे भारतीय जनता पार्टीचं लक्ष नाही. आज काय काय परिस्थिती आहे? नुकताच इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आलेला आहे. अतिशय मोठी संस्था ही इंटरनॅशनल संस्था आहे. तिने बेरोजगारीबद्दल जो अहवाल दिलेला आहे नुकताच 1-1.5 महिन्यापूर्वी, त्यामध्ये म्हटलं आहे की जेवढे शिक्षण घेतलेले मुलं जेव्हा शिक्षण घेऊन बाहेर येतात त्यापैकी 83% मुलांना नोकरी नाही, त्यांच्या हाताला काम नाही. हा इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन जी अतिशय मानलेली संस्था आहे त्यांचा रिपोर्ट आहे.
सर, मी थोडंसं तुमच्या पर्सनल एका गोष्टीबद्दल अतिशय उत्सुकता आहे मला अनेक वर्षांपासून की आपण 14 महिने जेलमध्ये काढले. एका बाजूला राज्याचे गृहमंत्री होता आणि गृहमंत्र्याला जेलमध्ये जावं लागतं, ही बाब गंभीर होती. तो काळ काय होता तो थोडक्यात सांगितलं तर बरं होईल सर.
असं एक अतिशय दुःखद अशी घटना होती की मी जेव्हा महाराष्ट्राचा गृहमंत्री होतो त्यावेळेस मुकेश अंबानी यांच्या घरासमोर एका स्कॉर्पिओ गाडीमध्ये बॉम्ब ठेवण्यात आला. आम्ही त्याची चौकशी चालू केली. चौकशी चालू केल्यानंतर 8 दिवसामध्ये त्या स्कॉर्पिओ गाडीचा जो मालक होता मनसुख हिरेन, त्याची हत्या झाली. आणि ही याची चौकशी आम्ही चालू केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं आणि जो रिपोर्ट आमच्याकडे आला त्याच्यामध्ये मुंबईचे जे पोलीस आयुक्त होते परमवीर सिंग, त्यांचे API Sachin Waze आणि 4 त्यांचे PI, असे 5-6 लोकांनी हे दोन्ही म्हणजे बॉम्ब ठेवण्याचं काम प्रकरण आणि खून करण्याचं काम या सर्वांमध्ये या 4-5 लोकांचा हात होता.
बर,
आणि हे जेव्हा मला गृहमंत्री म्हणून माझ्याकडे रिपोर्ट आला त्यावेळेस मी लगेच त्याच दिवशी परमवीर सिंगची बदली अतिशय एका खालच्या पदावर, बाजूच्या पदावर केली, साईड पोस्टवर केली आणि त्याला सस्पेंड करण्याची कारवाई चालू केली.
ओके,
त्यांना सस्पेंड केला मी.
बर
त्याला सस्पेंड केल्यानंतर जे भारतीय जनता पार्टीचे आमच्या नागपूरचे नेते आहेत देवेंद्र फडणवीस यांनी त्याला पकडलं आणि परमवीरला सांगितलं, तू काळजी करू नको, तुला आम्ही अटक होऊ देणार नाही, तुला प्रोटेक्शन देऊ, तू अनिल देशमुखवर आरोप कर.
बर. अच्छा.
त्याला आरोप करायला लावला माझ्यावर. परमवीर सिंगने 100 कोटीचा आरोप माझ्यावर केला.
होय.
ईडी आली, सीबीआय आली, हां, नंतर ईडी आली, सीबीआय आली, चौकशी चालू झाली.
नंतर तो बाजूलाही काढला त्यांनी नंतर.
आपल्याला सांगतो, न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये जेव्हा परमवीर सिंगला बोलावण्यात आलं की तुझं आम्हाला स्टेटमेंट घ्यायचं आहे, ज्यांनी माझ्यावर आरोप केले त्यांनी तर न्यायमूर्तीच्या कोर्टात यायला पाहिजे. त्याला 6 समन्स पाठवले तरी तो आला नाही.
बर.
म्हणजे ज्यांनी माझ्यावर आरोप केले तो कोर्टात यायला तयार नाही, तो न्यायमूर्तीसमोर येऊन आपला बयान द्यायला तयार नाही. त्याचा शेवटी पकड वारून काढला परमवीर सिंग, तर कोणत्या न्यायमूर्ती चांदीवालनी त्या कोर्टाने पकड वारून काढला. पकड वारून काढल्यानंतर तो परदेशात पळून गेला.
बर.
म्हणजे माझ्यावर ज्यांनी 100 कोटीचा आरोप केला, ज्याच्यासाठी मी जेलमध्ये, आणि ज्यांनी आरोप केला तो पळून राहिला. तिथून त्यांनी ॲफिडेविट पाठवलं परदेशातनं कोर्टामध्ये की मी जे अनिल देशमुखावर जे मी आरोप केले ते त्याचे कोणतेही पुरावे माझ्याकडे नाही आणि ऐकीव माहितीच्या आधारावर मी आरोप केले, असं त्यांनी स्वतः कोर्टामध्ये न्यायमूर्ती चांदीवालच्या कोर्टामध्ये ॲफिडेविट केलं.
बर.
न्यायमूर्ती चांदीवालनी मला क्लीन चिट दिली. हायकोर्टाने सुद्धा जे जजमेंट दिलं इतकं सुंदर दिलं. हायकोर्टाने जजमेंट त्यामध्ये म्हटलं आहे की अनिल देशमुखावर जे आरोप झाले त्याचे कोणतेही पुरावे नाही आणि हवेत आरोप करण्यात आले. हायकोर्टाने म्हटलं. ईडी सुप्रीम कोर्टात गेली, त्यावेळेस चंद्रचूड साहेब तिथे होते.
बर.
चंद्रचूड साहेबांच्या समोर माझी केस लागली सुप्रीम कोर्टामध्ये आणि त्यांनीसुद्धा जो खालच्या कोर्टाने जो दिलेला निकाल होता माझ्याबद्दलचा तो ग्राह्य धरला आणि त्याच्यामुळे मी 14 महिन्यानंतर बाहेर आलो.
बर.
म्हणजे एका खोट्या आरोपामध्ये मला 14 महिने जेलमध्ये राहावं लागलं आणि माझ्यावर 100 कोटीचा आरोप होता.
खोटे
ईडीनी चार्जशीट जी दाखल केली माझ्या कोर्टामध्ये, ईडीनी हायकोर्टामध्ये चार्जशीट दाखल केली ती 100 कोटीचा आरोप आणि चार्जशीट दाखल केली 1 कोटी 71 लाख. म्हणजे 100 कोटीचा आरोप आला 1 कोटी 71 लाख.
71 लाख. साहेब, हे सगळं होत असताना आपल्याला म्हणजे आता जे आम्ही ऐकतोय की एकतर तुम्ही जेलमध्ये जायची तयारी ठेवा किंवा भाजपमध्ये या, ही जी टेंडन्सी महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी फोफायलेली आहे, त्या बाबतीत तुम्हाला नेमकी ऑफर काय आली होती का की जेलमध्ये जायचं नसेल तर आमच्या पक्षात या?
3
बर.
वर्षापूर्वी या देवेंद्र फडणवीसनी माझ्यावर आरोप लावले परमवीर सिंगला, यांनीच माझ्याविरुद्ध ईडीची चौकशी लावली आणि यांनीच माझ्याकडे प्रस्ताव पाठवला की आमच्यावर समझोता करा.
बर.
3 वर्षापूर्वी सांगतो मी, जर यांच्यावर यांची हे आमचे जे गेलेत ना यांच्यासारखा समझोता केला असता
तर तुम्ही भाजपमध्ये असता आणि मोठं मंत्रिपद वगैरे पण मिळालं असतं.
मी त्यांना सांगितलं की अनिल देशमुख जिंदगी भर अनिल देशमुख जेल में रहेगा लेकिन आपके साथ समझौता करेगा नहीं.
म्हणजे विचारधाराशी आपण प्रामाणिक आहात.
आणि मी समझोता करण्यासाठी त्यांना नकार दिल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी 6 वाजता माझ्यावर ईडीची पहिली रेड झाली.
थोडक्यात. बरं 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 सर, अतिशय तुमचा हा संघर्ष मोठा आहे, परंतु आता पुन्हा महाराष्ट्रामध्ये अनेक नेत्यांवरती पुन्हा आरोप प्रत्यारोप चाललेत. मला वाटतं राष्ट्रवादीच्या परत काही लोकांना अडकवण्याचे प्रयत्न चालू झालेले आहेत. काय सांगाल याच्या बाबतीमध्ये?
कसं आहे की ईडी सीबीआयचा धाक दाखवून ज्या पद्धतीनं लोकांना आपल्या बाजूने वळण्याचा जो प्रयत्न चालू आहे, इतक्या खालच्या स्तराची राजनीती महाराष्ट्राने कधी पाहिली नाही. आज साताऱ्याला आपण आहे, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे.
महाराष्ट्र.
यशवंतराव चव्हाणांनी जो विचार दिला त्याच्या बाजून फार दूरचं भारतीय जनता पार्टी चाललेली आहे.
अच्छा,
आणि हे काही महाराष्ट्रातच नाही, सर्व देशात चालू आहे. अरविंद केजरीवाल, तिकडे झारखंडमध्ये हेमंत सोरेन, तिकडे ममता दिदी.
होय, हेमंत सोरेन.
म्हणजे ईडी काँग्रेस सरकार असताना सुद्धा ईडीचा कायदा होता, पण काँग्रेस सरकारने कधी त्याचा दुरुपयोग केला नाही.
आत्ता महाराष्ट्रामध्ये फिरताना साहेब साधारण 48 सीट्स आहेत. 48 सीट्सपैकी तुम्हाला आश्वासक किती सीट्स वाटत आहेत आणि त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा रोल किती असेल आणि किती सीट्स येऊ शकतात असं वाटतं आपल्याला?
तुम्हाला एकच सांगतो, जसा विदर्भामध्ये मी सांगितलं की चमत्कार घडणार, आता 8-10 दिवस झाले मी बाहेर फिरतोय इथे महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात सुद्धा ज्या प्रकारची परिस्थिती आहे, मी तर म्हणतो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार अशा प्रकारची परिस्थिती आहे.
बर
फार मोठा सेटबॅक भारतीय जनता पार्टीच्या कार्यपद्धतीमुळे त्यांना बसणार आहे.
बर
शेतकरी इतका नाराज आहेत. आमच्या विदर्भामध्ये तुम्हाला सांगतो, आमचं सरकार असताना 2 वर्षापूर्वी 13,000 रुपये कापसाचा भाव आम्ही दिला.
बर
या सरकारने यावर्षी 6,000 6,500 रुपये कापसाचा भाव, अर्धा भाव म्हणजे 50% कमी. सोयाबीनला भाव नाही. कांद्याची परिस्थिती काय केली नाशिकच्याकडे आपल्याला कल्पना आहे.
बरोबर.
आता त्यांनी कांद्याच्या बाबतीत परवा काल निर्णय घेतला, निवडणूक आहे म्हणून त्यांनी निर्णय घेतला. निवडणूक नसती त्यांनी कांद्या उत्पादक शेतकऱ्याच्या नाशिकच्या आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्यांनी न्याय दिला नसता. आता निवडणूक आहे, लगेच त्यांनी निर्णय घेतला. निवडणुकीनंतर काय करतील काय भरोसा नाही त्यांचा.
बर
त्याच्यामुळे शेतकरी हा प्रचंड नाराज आहे. आज सांगतो GSTच्या बाबतीत, आज तुम्ही हिरा घ्यायला गेला तर त्याला 3% GST आहे बाजारामध्ये, पण तुम्ही खताचं पोतं घ्यायला गेला त्याला 18% GST आहे. तुम्ही ट्रॅक्टर घ्यायला गेला त्याला 28% GST आहे. तुम्ही मोटरसायकल घ्यायला गेला जे सामान्य तरुण आमचे वापरतात त्याला 23% GST आहे.
बर.
त्याच्यासाठी आम्ही म्हणतोय की GST जे शेतकऱ्याला ज्या लागणार गोष्टी आहेत त्याच्यावरची GST कमी करा. ऐकायला तयार नाही.
एकंदर महाविकास आघाडीच्या एकंदर या सगळ्या प्रक्रियेबद्दल राज्याचे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुख्य प्रवर्तक अनिल देशमुख यांनी विस्तृतपणे आपल्याला माहिती दिली आहे की महाविकास आघाडी यंदा महाराष्ट्रात चांगली कामगिरी करेल. Sujit Ambekar, NDTV Marathi, Satara.